यांना कारण लागतात. एस आय आर लावला गेला, एस I आरमध्ये बहात्तर लाख मतदार कमी केले गेले, मतदार याद्यामध्ये प्रचंड घोळ होता आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शी आणि स्वच्छ झालीच नव्हती. आणि जर एवढी लोकप्रियता होती तर दहा दहा हजार रुपये का घातले त्यांच्या खात्यात? हे कुठली रेवडी वाटली? आणि या याचा सगळा आता पैसे निवडणुकीच्या सरकारी तिजोरीची लूट करून निवडणुकीमध्ये रेवडी वाटून जर निवडणुकांचा निकाल अशा पद्धतीने फिरवला जात असेल, मतदार याद्यामध्ये घोळ करून निवडणूक निकाल फिरवले जात असतील तर नव्वद टक्के निकाल येणारच. हे सगळं काही देश देशामध्ये चाललेलं आहे, हे पारदर्शी काही होत नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचे हे निकाल उद्याच्या लोकशाहीला धोका पोहोचवणारे आहेत. संविधानावर हा देश उद्या चालेल की नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे निकाल आहेत. तुम्ही काही म्हणालात तरी ज्या पद्धतीनं राहुलजी गांधींच्या सभांना, तेजस्वीच्या सभांना लाख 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 लोक सभांना येत होते, प्रचंड जनसागर उसळत होता, आणि हे निकाल कसे येऊ शकतात? ते पाहिलं तर जबरदस्तीनं लोक आणावे लागत होते मोदी आणि शहांच्या सभेसाठी. अर्ध्या खुर्च्या रिकाम्या राहत होत्या, खुर्च्या घालूनही लोक बसत नव्हते, पण या दोन्ही नेत्यांच्या सभामध्ये खाली लोक बसत होते. खुर्च्या खुर्च्या नाही मिळाले तरी खाली बसत होते, जमिनीवर बसत होते. हे चित्र पाहिलंय सगळ्यांनी, आणि तरी पण हे निकाल आले. शेवट निकाल हा काय असतो, जय पराजय हा असतो, आम्ही तो स्वीकारला आहे. पण भविष्य मात्र या देशाचा लोकशाहीवर टिकणार आहे का ही भविष्यातील चिंता आहे.
या सगळ्या घडामोडीनंतर जे निकाल येतात त्यानंतर अंबादास दानवे यांनी काँग्रेसवर वक्तव्य केलेलं आहे की जी महाराष्ट्रामध्ये चूक झाली तीच बिहारमध्ये झाली, काँग्रेसने आता ही वृत्ती बदलावी. महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या वेळेस उद्धव ठाकरे साहेबांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित केलं असतं जागा वाटपाआधी, तर राज्यात चित्र वेगळं दिसलं असतं.
दानवेंना काय माहित नाही काय तेजस्वी यादव मुख्यमंत्री पदाचा चेहरा तिथे डिक्लेअर केला होता, माहिती घ्यावी. आता काहीतरी बोलायचं बोलायचं असेल तर ते बोलू देत, पण बिहारमध्ये तेजस्वी यादव यांचा चेहरा आम्ही घोषित केलाच होता. उलट भाजपानीच तळ्यात मळ्यात चाललं होतं त्या महायुतीचं, महागठबंधनी चेहरा दिला. आता महाराष्ट्राच्या निकालाच्या संदर्भात चाललं तर सर्वच जबाबदार आहेत. कोणी घोळ घातला तर सगळ्यांनीच घातला, जागा वाटपाचा तिढा शेवटपर्यंत त्या सगळ्यामुळेच झाला आहे. हे सगळं सर्वश्रुत आहे. आता झालेले काही घडलेल्या घटनांवर चर्चा करण्यापेक्षा नव्यानं आपण पुढे जायची तयारी ठेवली पाहिजे. आणि या संदर्भात आपण महाविकास आघाडी म्हणून सगळ्या निवडणुकामध्ये एकत्र येण्याची मानसिकता ठेवली पाहिजे.
ते ते असेही बोल.
मित्रपक्षांकडून आता काँग्रेसला टार्गेट केलं जात आहे. जागा वाटप करताना मोठा वाटा मागतो काँग्रेस, पराभवामध्ये मोठा वाटा काँग्रेसचा असतो, असं अशी टीका होती.
नाही नाही, पराभवामध्ये वाटा काय, कुठे जागा जास्त वाटल्या? बिहारमध्ये जागा आम्ही कुठे जागा जास्त लढवल्या? दीडशे जागा यांनीच लढवल्यात आमच्या आर जे डीनी दीडशे जागा लढवल्यात, आम्ही तर छप्पन जागा लढवल्यात. त्यामुळे आणि महाराष्ट्राचा विषय काढू नका.